आज महायुतीचा जास्तीत जास्त संख्येने भरघोस मतदान झाल्यानंतर सर्व आमच्या महिला भगिनी आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या सर्व लाडक्या बहिणींनी असं ठरवलं की गणरायाच्या चरणी आपण आज एक प्रार्थना करू की ज्या भावानी या बहिणींना भरभरून दिलं, या बहिणींच्या संसाराला हातभार लागला, या बहिणींच्या कुटुंबाला हातभार लागला, तो भाऊ परत एकदा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब परत एकदा मुख्यमंत्री व्हावे ही प्रार्थना गणरायाच्या चरणी करायला आज या सर्व बहिणी आम्ही एकत्र झालेलो आहोत. आणि गणरायाला हीच प्रार्थना केली की आश्वासक चेहरा असलेला, बोललेला शब्द करून दाखवलेलं व्यक्तिमत्व असलेले महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना परत एकदा गणराया तू या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळू दे.
पण सीएम साहेबच म्हणताय, लोकशाहीमध्ये आकडेला महत्व असतं, भाजपला जास्त आकडे आहे.
हे बघा, आम्ही ना साध्या भोळ्या भावांच्या बहिणी आहे. आणि कुठल्याही बहिणीला ना भावाचा अभिमान असतो आणि प्रत्येक बहिणीला वाटतं की आपला भाऊ एक नंबर पदावर दिसला पाहिजे. ही आमची इच्छा आहे की आमचा भाऊ मुख्यमंत्री व्हावा. बाकी भाऊ जे ठरवतील ते तर आम्हाला मान्यच आहे, पण मनोमन आमच्या सर्व बहिणींची इच्छा आहे की साहेब मुख्यमंत्री व्हावे.